ठिकाणी सुशांत भाऊजी तुम्हाला आता खेळ रंगला पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर या कार्यक्रमामधून तुम्हाला एकापेक्षा एक हटके उखाणे, डान्स पाहायला आणि खेळायला मिळेल. त्यामुळे आपण सर्वांनी या खेळाचा आनंद घ्यायचा आहे. सुशांत भाऊजींनी आतापर्यंत भरपूर चित्रपटामध्ये, सिनेमामध्ये कार्यक्रम केलेले आहेत आणि अभिनेत्यांचं पण काम केले. आज त्यांच्या या कलागुणामुळे रामसागर प्रोडक्शनच्या वतीनं खेळ पैठणीचा हा मराठमोळा कार्यक्रम अवघ्या महाराष्ट्रभरात गाजत असतो आणि आज आपल्या पसंत वाढदिवसाच्या निमित्तानं हा खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजींचा होम मिनिस्टर, सुशांत भाऊजींसाठी आपण सर्वांनी एक वेळा जोरात टाळ्याच्या सोबत त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळी. या ठिकाणी उपस्थित आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्हा कला
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, समीररावांचं नाव घेते, समीररावांचं नाव घेते मी माझ्या मनात कोरलं.
हा, समीर रावांचं नाव घेते मी माझ्या मनात कोरलं. समीर रावांचं नाव माझ्या मनात कोरलं, माझ्या नाही तुमच्या लोकांना याचा संशय आहे.
समीररावांचं नाव मी माझं नाव माझ्या.
Thank you. तुमचं नाव?
Manisha.
Yes, okay, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे संपूर्ण आमच्या लाडक्या वहिनीसाठी. आणि उखाणा
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अमररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
खडे पुढे. Thank you.
I am not married.
हे चांगलं आहे की नाव घ्यायचा कुठानाच नको आहे का नाही, पण नाव घेऊ शकता, मी शिकवतो तुम्हाला.
Yes.
सुंदरसा केक
मला खायला आवडतो सुंदरसा केक.
आणि मी आहे कुणाची लेक?
आणि मी आहे माझ्या आईची लेक. <laughs>
हे लय शॉर्टकट शाळा ह्यांची, माझ्या आई बाबाचं सुद्धा नाव नाही लावायचं. Thank you वहिनी. आपलं नाव काय करता?
शिक्षिका.
शाळा शिक्षिका आहे, टीचर. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. सुंदरशी पिढी ही भावी पिढी घडवण्याचं काम सुंदरसं करतायत. उखाणा घेताय, घ्या.
विजयराव माझे राजा, मी त्यांची राणी.
हम्म, झालं वय, लय शॉर्टकट आहे हो तुमचं. चांगलं आहे की राजा राणी की जोडी पहिनी आहे इन्होंने पहिलेच पैठणी साडी. Thank you. Ready, तयार आहे? आता खेळ खेळूया उजाडात. तुमचं नाव?
सुनीता उमेश काशीद.
बर, तुम्ही लई शांत आहे हो, नशीब आहे नवऱ्याचं बिचाऱ्याचं. का त्यांना भांडता? हा, आलेत का?
नाही.
नाही आले. एवढं भांडताय म्हणलं ते कशाला सोबत येते. Thank you. उखाणा घेता?
हो.
घ्या.
नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, उमेशराव आहेत माझे जीव की प्राण.
शान. वा, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आणतात नऊवारी साडी म्हणूनच जीव की प्राण आहेत. रेडी? या. आता खेळ माझा नंबर लावला. तुमचं नाव?
सुप्रिया लोंबर.
सुप्रिया वैदिक. बा घ्या. उखाणा घेताय की अभंग गाताय?
नाही.
घ्या.
सुंदर पक्षी पाहणारे अवशी सुरेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टरचे.
त्या दिवशी. वा, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. घ्या पटकन घ्यायचा माईक, जास्त वेळ लावायचा नाहीये. ज्या वहिनी सर्वात कॉमेडी उखाणा विद्या वहिनी.
ओंकार कदम.
बा काय करता आपण? गृहिणी. तुमचंही छान आहे. बा उखाणा घेता की गाणं गाता?
नाही नाही उखाणा.
घ्या.
चांदीची समई सोन्याच्या वाती, ओंकारराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा हैया, thank you. वहिनी आपलं नाव?
सो प्रेरणा रावसाहेब Shirsat.
प्रेरणा वहिनी. बा त्यांच्या प्रेरणा आहेत का तुम्ही सिरसर सरांच्या? Thank you. बर आता काय आवडेल तुम्हाला? एखादा डान्स करायला आवडेल, गाणं गायला आवडेल का उखाणा घ्यायला आवडेल? उखाणा घेताय, घ्या.
India is my country, Talegaon is my city, Rao Raosaheb Shirsat is my property.
हा वा, अय्या किती रेटने चालू आहे सध्या? Thank you.
सौ करुणा रामेश्वर.
Stop. चला बहिणी, हॅलो हॅलो, टाळीमध्ये स्वागत करूया सर्वांचं. अरे वा, स्टॉप. चला पटकन. छोटी मुलं थोडस पाठीमागे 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 तिकडे. फास्ट चालू चालू. स्टॉप. काढून दिले ना तुम्हाला आजीने, काढून दिले ना तुम्हाला. हा पण सॉरी. चला चला, नियम नियम आहे. चला सॉरी. आजीने काढून तुमच्याकडे दिल तर? अगं बाई, चला आजी आउट आहे. ना उखाणा घेऊन नाही, ठीक आहे. बाजीत बाजी मेथीची कोण तुमच्या प्रीतीची?
भाजीत भाजी मेथीची. सध्या माझ्या प्रीती.
हा thank you thank you. Ready? Samosa, patties, माती घ्या. लहानपणी खाल्ली नव्हती, आता खाऊन घ्या. Thank you. दादा इकडे या ना, तुम्ही तरी नाव घ्या. Thank you thank you. Okay ready ready, चला. ओके, पान, जिलबी, भजी, माती. हळूच खाली जा, रोडच्या साईडला लय मटी आहे. Thank you thank you. Bundi हा रेडी? दगड. अरे देवा, म्हणूनच मजबूत आहे. इकडे या, उखाणा घ्यायचा आहे. <laughs> Thank you thank you. Ready? हा सुंदरसा खेळ आपण खेळतोय आणि पाहताय थोडंसं एकदा लाडक्या वहिनीचा आवडता कार्यक्रम. वाढायचं तुम्ही त्या बाजूला वाढायचं. ओके, रेडी? एक दोन तीन. जोरदार टाळीमध्ये. थांबा थांबा थांबा. ऐ ऐ ऐ. अरे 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 थांबा ना, यांचा बाजार कधीच झाला. चला खाली हळूच या माय खाली. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. या दोघी जणी इकडे या. हॅलो हॅलो, जसे आहेत तशा दोघी जणी इकडे, दोघी जणी तिकडं, पटकन. हा या, तयार आहे? Okay start. बघूया कोणत्या वहिनी जास्त ताकद लावतायत. थांबा की, थांबा, मी एक दोन तीन म्हणणार आहे. यांना लई घाई.
चला जिंका ही पैठणी, अहो वहिनी वहिनी वहिनी.